नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सध्या उभा आहे ऊस तोडणीच्या प्लॉटमध्ये. जवळपास सगळं ऊस तोडणं झालेलं आहे. आता जर तुम्हाला सेंद्रिय कर्ब जमिनीचा जर वाढवायचा असेल तर हे पाचट न जाळता जर हे तुम्ही कुजवलं तर तुम्हाला एक ते चार टन या प्रमाणामध्ये सेंद्रिय कर्ब म्हणजे शेणखतापासून जे आपल्याला फायदे होतात ते आपण पाचटापासूनच मिळवू शकतो. आता याला न जाळता जर आपण एकाड सरी जर करून पाचट दाबलं किंवा कुट्टी केली तर आपणाला येणाऱ्या खोडव्याच्या उत्पन्नामध्ये चार ते पाच टनामध्ये आपणाला फरक दिसून येतो. आणि हे कोणतंही खत न वापरता आपण यामध्ये पाच ते चार ते पाच टनाचं उत्पन्न मिळवू शकतो. आता हे पाचट जाळण्याचे जे तोटे आहेत, एकतर जमिनीची धूप होते, जमिनीच्या सेंद्रिय कर्बाचं जे रूपांतर आहे ते राखेत होतं, बुरशी मरते, गांडूळ मरतात, ज जमिनीची जी हानी होते ते तर वेगळीच होते. आणि आपण वरून तर काही शेणखत देऊ शकत नाही आणि जे हे श जमिनीला भेटू शकतं उलट याचाच आपण नायनाट करतो. त्यामुळं पाचट न जाळता जर आपण हे कुजवलं तर आपणाला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. आता सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपण पाचट कुटी करणं गरजेचं आहे. यामुळं आपल्या जमिनीची जी पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे ते वाढते. त्याचबरोबर आपण जमीन जी आहे ते क्षारयुक्त होण्यापासून वाचवतो. खोडवा पिकामध्ये आपण तण नियंत्रण करू शकतो. त्याचबरोबर बाष्पीभवन जे पाण्याचं होतं किंवा पाण्याचा जर उन्हाळ्यामध्ये जर तुटवडा होत असेल तर आपण पाणी ताण देऊन पण किंवा पाणी देण्यासाठी जर उशीर होत असेल तरी आपण पीक आपण वाढवू शकतो. त्याचबरोबर आपली जी जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे ती चांगल्या प्रकारे सुधारते. असे अनेक प्रकार आपण जर पाचट कुटी करून जर आपण जमिनीतच ठेवलं तर आपणाला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. त्यामुळं पाचट न जाळता कुट्टी करून जर आपण जमिनीतच जर कुजवण्याचा प्रयत्न केला तर आपल्या जमिनीची पोत जी आहे ती चांगल्या प्रकारे सुधारू शकते. त्यामुळं एकदा तरी शेतकऱ्यांनी पाचट कुट्टी करून हा प्रयोग बघितला पाहिजे आणि आपला जो जमिनीचा जो पोत आहे तो चांगल्या प्रकारे सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळं या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.